Daryapur Congress कमिटीचे अध्यक्ष माननीय सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या पत्नी यावर्षी नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, सौ मंदाताई सुधाकररावजी भारसाकळे. आणि प्रचाराला सकाळी निघताना त्यांची दिनचर्या ही कशी असते, कारण 7च दिवस फक्त प्रचाराला आहेत. सकाळी उठल्याबरोबर जेमतेम लोक जमा होईपर्यंत त्यांची पूजापाठ होऊन ते घराच्या बाहेर निघतात. सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत त्याची प्रचार चालतो, तोही पायदळ. आणि 2 वाजता कुठेतरी चहा पाण्याची व्यवस्था केली जाते. आज गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल आणि सुधाकर पाटील यांची रॅली ती गाठ पडली ADC bank, जुनी नगर परिषद तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ.
दर्यापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मान्य सुधाकर पाटील भारसाकळे यांना वेळोवेळी इलेक्शनमध्ये 60, 65, 64 अशा मतानं प्रत्येक वेळेस दगा भेटतो, पण यावेळेस एवढं जोरानं काम चालू आहे. त्याने केली म्हटलं यावेळेस टक्करले टक्कर. मागच्या वेळेस ते स्वतः पडले होते नलिताई भारसाकळेच्या विरोधात, त्याने त्याची जौत दिली खूप वरून. पाहू आता काय म्हणतात तिथं. आणि तेही जरा अनुभव चांगलाच आहे ना राजकारणाचा. काय भाऊ, काय म्हणते इलेक्शन?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. इलेक्शन काय म्हणते म्हटलं?
इलेक्शन लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. मागच्या वेळेला जे चूक केली लोकांनी ते यावेळेला ते करणार नाहीत असे लोकांचं आम्हाला वेळोवेळी आता जिथं जिथं मी प्रचाराला जात आहे तिथे तिथं लोकांचा एकच सूर आहे की भाऊ, मागच्या वेळेला आपला निसटता पराभव झाला, त्याच्यामुळं यावेळेला आम्ही तुमच्या भक्कम पाठीशी उभा आहोत.
मागच्या वेळेस 64-65 मतांनी तुमचा पराभव झाला, पण प्रत्येकाला वाटत जा की तुमची सीट निवडून आली, निवडून आली, निवडून आली. यावेळेस लोकांचं असं म्हणणं आहे की हा लीड फार मोठा राहील, म्हणजे तुमचा विजयाचा बरं विजयाचा मोठा राहील. तुम्ही त्याच भ्रमात आहे मागच्या वर्षी सारखे आहे की त्याच्यावर काही तरतुद्या केलेल्या आहेत?
असं आहे की मागच्या वेळेला माझा पराभव झालाच नाही, पराभव हा करण्यात आला, कारण की माझे जे पोस्टल बॅलेटचे मतं होते ते काउंटच केले गेले नाहीत. आम्ही जेव्हा तक्रार केली निवडणूक आयोगाकडे तर त्यांनी सांगितलं की आता वेळ संपली, तुम्ही कोर्टात जाऊ शकता, आणि त्यांनी लगेच तो निकाल डिक्लेअर करून टाकला आणि अशा प्रकारे आमचा मागं पराभव केला.
सुधाकर भाऊ, चिखलदऱ्याची पाहिली का नगर परिषद राजो कच झाली, 2014 पासून राजकारणात बघितलं ना, मग अशा राजकारणाले तुमच्यासारखा एक सशक्त माणूस समोर जाते आणि परिस्थिती महाराष्ट्रामध्ये काय बिहार सारखी होते. अशा परिस्थिती समोर जाताना तुमच्या कधी कधी डोक्यात येत नाही की आपण विजयाच्या समीप आहोत तरी काहीतरी वेळेवर धोका होतील म्हणून?
निश्चितच, कारण की आता BJPमध्ये पैशाची कमी नाही आणि त्यांचे जे यंत्रणा आहेत त्या सर्व त्यांच्या अंडरमध्ये आहेत. त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा सावध राहण्याची वेळ आलेली आहे आणि आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते निश्चितपणे सावध राहतील यावेळेला.
यावेळेस तुम्ही एकटे चलोची जी भूमिका घेतली, यामध्ये जसे बीजेपीने बाकीच्या पक्षांना सामावून घेतलं, तुम्ही का घेतलं नाही?
मागच्या वेळेला आम्ही चांगला अनुभव घेतला, ज्यांना सोबत घेतला त्यांनीच आम्हाला दगा दिला, त्याच्यामुळं आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार केला.
तुम्हाला किती टक्के अपेक्षा वाटते की तुम्ही 100% निवडून आलात?
101% मला गॅरंटी आहे की यावेळेला दर्यापूरचे लोक, दर्यापूरची जनता, दर्यापूर बनोसा बाबळीमधले जेही मतदार आहेत ते आमच्या पाठीशी 100% यावेळेला राहणार आहेत.
तुमच्या पक्षातले बीबी सेनापासून तुम्ही कसे वाचाल?
नाही, आमच्या पक्षा हे प्रत्येक पक्षामध्येच असतात.
म्हणजे तुम्ही एक मान्य केलं की तुमच्या पक्षात सुद्धा बीबी सेना आहेत.
प्रत्येक पक्षामध्येच असतात. मग ते काँग्रेसलाही सुद्धा अपवाद नाही आहे, काँग्रेस सुद्धा त्याच्यापासून सुटलेली नाही आहे. त्याच्यामुळं लोक आमच्या सोबत आहेत, जनता आमच्या सोबत आहेत. त्याच्यामुळं कोणी कितीही विरोधात काम केलं त्याचा काही फरक पडणार नाही.
जनसामान्यात अशी काही भूमिका आहे की बा सुधाकर पाटलांनी काही सदस्य दर्यापुरात 2 ते 3 वर्षापासून कामाला लावले होते, त्यांनी त्यांचं काम सुद्धा जोरावर आलं होतं आणि त्याला अपेक्षा होती की बस माझीच तिकीट राहील, माझीच तिकीट. अशा वेळेस 10 वर्षाच्या महिला शहर प्रमुख यांची तिकीट कटते आणि काही तिकिटा लोकांच्या जनभावना अशी आहे की बा डी फॅक्टर म्हणजे देशमुख फॅक्टरी इथं वरतून जिल्हा लेवलून तिकीट गेलाय. ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
नाही नाही, हा विषय साधारण चुकीचा आहे, असं काहीच नाही आहे. कारण की त्या ठिकाणी 2 बी फॉर्म मी माझ्या हातानंच दिले होते, परंतु तो तिसरा बी फॉर्म कसा आला हे आम्हाला सुद्धा माहीत नाही. आणि तसं असं कुठलंच कारण नाही आहे की इथं देशमुख विरुद्ध पाटील असा काही वाद नाही आहे. लोकांनी विनाकारण हा वाद आणू नये.
या जो प्रश्न लोकांच्या मनात आहे त्या प्रश्नाचं निराकरण तिथं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की 2 फॉर्म मीच दिलेले आहेत आणि जे उमेदवार डावलले गेले ते सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. ज्या नगर अध्यक्षाच्या उमेदवार आहेत, सर्वस्व सुधाकर पाटील यांच्या जवळ असल्यामुळे आज त्यांना लोक जनतेच्या मागणीप्रमाणे यावं लागलं.
ज्या नगराध्यक्षाच्या इथे उमेदवार सर्वस्व सुधाकर पाटील यांच्या जवळ असल्यामुळे आज त्यांना लोक जनतेच्या मागणीप्रमाणे यावं लागलं.
काय म्हणते निवडणूक यावेळी?
काय म्हणते निवडणूक?
चांगलीच आहे.
तुम्हाला निवडून यायची शाश्वती किती टक्के?
101.
म्हणजे 100% मागच्या वेळेस जो धोका बसला तो सुधाकर भाऊंना बसला, पण सुधाकर भाऊंनी त्यांच्या घरची लक्ष्मी म्हणजे ते आता लक्ष्मी यावेळेस नक्कीच हा विजय संपादन करेल असं म्हणण्यास काही हरकत नाही.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.